lokshahi प्रक्रियेमध्ये लोकशाहीची सायलेंट किलिंग कशी होते हे जर आपण तपासून बघितलं तर याचं एक महत्त्वाचं कारण आपल्याला सापडतं, ते म्हणजे binvirodh nivad. binvirodh nivad ही लोकशाहीसाठी एक सायलेंट किलिंग प्रक्रिया आहे असं मानलं जातं. त्याचं कारण असं आहे की ही प्रक्रिया विरोधकांचं अस्तित्वच ठेवत नाही आणि जनतेला अजिबातच विचारत नाही. जनता हा लोकशाहीमधला प्रमुख घटक आहे, पण त्या जनतेलाच न विचारता जर एखाद्या व्यक्तीची binvirodh nivad होत असेल, त्या जनतेला मतदानाचा अधिकार न देता जर त्याची binvirodh nivad होत असेल तर तिथे लोकशाहीला काहीही अर्थ असत नाही आणि म्हणून binvirodh nivad होणे ही लोकशाहीची एक सायलेंट किलिंग प्रक्रिया आहे असं मानलं जातं. या प्रक्रियेमध्ये जनतेच्या मताचा काहीही आदर राहत नाही. जिकडे तिकडे जनतेच्या मताचा अनादर केला जातो आणि एक व्यक्ती ही निवडून येते. या व्यक्तीला आदरानं निवडून दिलं जातं का? अजिबात नाही. या व्यक्तीला कोणी विरोधक नसतो का? तर तसंही काही नाही. पण याच्या पाठीमागे काही प्रक्रिया घडत असतात. आता आपल्याला असं सांगितलं जातं की हा एक चांगल्या प्रकारचा एक समझोता आहे आणि निवडणुकीवर होणारा खर्च याच्यामुळे टाळला जातो असं देखील बोललं जातं आणि याची एक पॉझिटिव्ह बाजू सांगितली जाते की विरोधक नाहीत किंवा शांततेने एक समझोता झालेला आहे आणि निवडणूक टाळण्यासाठी आणि निवडणुकीचा गोंधळ टाळण्यासाठी हे सगळं घडवून आणलेलं आहे असं देखील म्हटलं जातं. पण ही सायलेंट प्रक्रिया जी आहे किंवा सहकार्याची जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेच्या पाठीमागे एक 2 ते 3 कारणं असतात. एक म्हणजे आर्थिक कारण असतं, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार झालेला असतो आणि या आर्थिक व्यवहारामधून हा नेता binvirodh निवडून दिला जातो. दुसरी महत्त्वाची प्रक्रिया असते ती म्हणजे धमकी देणे. एखाद्या गल्लीमध्ये किंवा एखाद्या मतदारसंघामध्ये जर तो उमेदवार हा गुंड असेल आणि त्याची जर दहशत असेल तर तो इतरांना धमकी देऊन अर्ज मागे घ्यायला सांगत असतो. ही झाली दुसरी प्रक्रिया. तिसरी प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया काय सांगते तर तिथे त्याला कोणी विरोधकच मिळाला नाही आणि लोकांनी जे फॉर्म भरले होते ते फॉर्म वापस घेतले गेले. असं जरी असलं तरी भारतीय निवडणूक प्रक्रियेमध्ये जे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन वापरल्या जातात त्याच्यामध्ये नोटाचा एक अधिकार आहे. ज्या लोकांना तो उमेदवारच आवडत नसेल तर त्यांनी त्या नोटाला मतदान करायचं आहे, पण तिथे नोटाचा वापरच केला जात नाही. त्याच्यामुळे एकच उमेदवार होता, दुसऱ्यांनी फॉर्म काढून घेतले किंवा दुसऱ्यांनी भरले नाहीत किंवा समझोता झाला असं म्हणून एका उमेदवाराला निवडून देता येऊ शकत नाही. बाकीच्या लोकांचं ओपिनियन काय हा खरा प्रश्न आहे आणि लोकशाहीमध्ये त्या लोकांच्या मताचा आदर केला गेला पाहिजे आणि त्यांची नेमकी भूमिका काय आहे हे तपासून बघितलं पाहिजे. एक जरी व्यक्ती विरोधामध्ये असला तरी त्या व्यक्तीच्या मतदानाचा अधिकार त्याला असला पाहिजे. binvirodh nivad प्रक्रियेमुळे मतदानाचा अधिकार नाकारला जातो, त्या व्यक्तींना त्या प्रभागातल्या किंवा त्या वार्डामधल्या किंवा त्या मतदारसंघामधल्या व्यक्तींना कोणत्याही प्रकारचा मतदानाचा अधिकार राहत नाही. त्याच्यामुळे त्यांचा ॲटोमॅटिकली हा मतदानाचा अधिकार काढून घेतला जातो. आणि जर अशा प्रक्रिया घडत असतील, एखाद्या शहराचा नगराध्यक्ष जर binvirodh निवडून येत असेल तर त्या शहरामधल्या त्याच्या विरोधामध्ये मतदान करणाऱ्या एखाद्या सामान्य व्यक्तीचं काय, हा खरा प्रश्न शिल्लक राहतो. आणि त्याच्यामुळे ते तपासून बघण्यासाठी कोणालाही binvirodh निवडून दिलं जाणं योग्य नाही आहे. एक व्यक्ती त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये असेल तर कदाचित ती व्यक्ती देखील एक महत्त्वाचा घटक लोकशाहीमध्ये मानला जातो आणि त्या व्यक्तीच्या मताचा आदर केला जातो. ती व्यक्ती त्याला मतदानाचा अधिकार दिला गेला पाहिजे. पण मतदानाचा अधिकार न देता जर अशा प्रकारच्या प्रक्रिया घडू लागल्या तर उद्या एखाद्या वेळेस असंही होईल की कोणीही उमेदवार लोकसभेच्या मैदानामध्ये असणार नाही, कुठला तरी एकच उमेदवार लोकसभेच्या मैदानामध्ये येईल. बाकीच्या उमेदवारांना आर्थिक त्यांच्यासोबत व्यवहार केले जातील, धमक्या दिल्या जातील, त्यांना पळवून नेलं जाईल, त्यांना किडनॅप केलं जाईल, असं काही होऊ शकतं आणि तिथली निवडणूक प्रक्रिया ही binvirodh होऊ शकते. जर असं देशभरामध्ये होत असेल तर उद्या कदाचित एखाद्या वेळेस देशाचे पंतप्रधान देखील अशाच प्रकारचे होतील आणि त्याच्यामुळं ही एक हुकुमशाहीकडे जाणारी प्रक्रिया आहे असं देखील मानलं जातं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण एखादा उमेदवार मतदान न करता निवडून दिला असेल तर त्याला त्या मतदारसंघामध्ये काहीही उत्तरदायित्व राहत नाही. तो थेट म्हणू शकतो की तुम्ही मला मतदान केलं होतं का? जर तुम्ही मला मतदान केलं नसेल तर तुम्ही मला विचारायला येण्याची आवश्यकताच नाही. या मतदारसंघामधून, या प्रभागामधून मला कोणीही मतदान केलं नाही, त्याच्यामुळं मी काही तुमची कामं करणार नाही. पण जर त्याला मतं मागण्याची वेळ दर 5 वर्षांनंतर येत असेल तर त्याला त्या प्रभागामध्ये काम करावंच लागणार आहे. त्याच्या दहशतीमुळे, त्याच्या आर्थिक जे काही त्याचे व्यवहार आहेत त्याच्यामुळे जर तो त्या एरियामध्ये सातत्याने binvirodh निवडून येत असेल तर मग मात्र ही लोकशाहीसाठी एक किलिंग प्रक्रिया आहे, सायलेंट किलिंग प्रक्रिया आहे आणि याच्यामुळे lokshahi मारली जाऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विरोधी पक्षाचं काय? जर त्या व्यक्तीला त्या प्रभागामध्येच कोणी विरोध करणारं नसेल, त्या व्यक्तीला त्या प्रभागामधूनच कोणी प्रश्न विचारणारं नसेल तर ती व्यक्ती चांगलं काम करेल का, हा प्रश्न शिल्लक राहतो. त्याच्यामुळे सेकंड नंबरवर असलेला उमेदवार, थर्ड नंबरवर असलेला उमेदवार किंवा इतर जे काही उमेदवार आहेत ते सातत्याने त्याला प्रश्न विचारू शकतात आणि त्याला म्हणू शकतात की आमच्या विरोधामध्ये जाऊन तुला लोकांनी निवडून दिलेलं आहे तर तू त्या लोकांचे कामं केले पाहिजेत. पण जर असं होत नसेल तर तिथल्या विरोधी पक्षाला देखील काही महत्त्व असत नाही. खरं तर binvirodh निवडून येणं ही प्रक्रिया सत्तेचा गैरवापर आहे असं देखील म्हटलं जातं, कारण जो सत्ताधारी पक्ष केंद्रामध्ये असतो, राज्यामध्ये असतो, त्यांचेच जास्तीत जास्त उमेदवार हे binvirodh निवडून येत असतात आणि त्याच्यामुळं हा एक प्रकारे सत्तेचा गैरवापर आहे असंही म्हटलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्ता काय करते, समजा एखाद्या वार्डामध्ये दोनच उमेदवार असतील तर त्या दुसऱ्या उमेदवाराला माघार घ्यायला लावू शकते आणि त्याला सांगू शकते की तुला क्रॉप मेंबर म्हणून आम्ही त्या पालिकेमध्ये घेऊ. त्याच्यामुळं तो उमेदवार सरळ सरळ माघार घेतो आणि त्यालाही वाटतं की आपण एवढा पैसा खर्च कशासाठी करायचा, आपण सरळ जर स्वीकृत सदस्य म्हणून जर त्याच सभागृहामध्ये जाऊन बसणार आहोत तर.
अशी काही आमिषं दाखवली जातात आणि तिथल्या निवडणुका टाळल्या जातात. पण निवडणूक न होणे हे लोकशाहीसाठी धोक्याचं आहे. आणि ही प्रक्रिया आज एका शहरामधून एक उमेदवार binvirodh दिलेला आहे, भविष्यामध्ये 2 येतील, त्याच्यानंतर 3 येतील, 4 येतील आणि काही दिवसानंतर शहरच binvirodh होईल. मग अशा वेळेस त्या शहरातल्या लोकांच्या मतदानाच्या अधिकाराचं काय हा प्रश्न शिल्लक राहतो आणि त्याच्यामुळं त्या शहरातल्या लोकांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. त्या लोकांनी दर 5 वर्षाला मतदान केलं पाहिजे, भलेही ते उमेदवाराला करतील किंवा नोटाला करतील, पण त्यांनी त्यांचं वोटिंग हे केलं पाहिजे. आणि वोटिंग जोपर्यंत ते करणार नाही तोपर्यंत त्यांना आम्ही भारताचे नागरिक आहोत हे त्यांच्या लक्षात येणार नाही. आणि त्याच्यामुळं आपण भारताचे नागरिक आहोत, आपल्या प्रश्न काय आहेत, आपले प्रश्न कोण सोडवू शकतो, जो binvirodh निवडून दिला जातो आहे तो आपले प्रश्न सोडवू शकतो का, का त्याला आपण विरोध केला पाहिजे, या सगळ्या प्रक्रिया झाल्या पाहिजेत. आणि अलीकडच्या कालखंडामध्ये जे गुंडांचं प्रमाण राजकारणामध्ये वाढत चाललेलं आहे त्याचा देखील हा परिणाम असू शकतो की कुठे ना कुठे त्यांच्या धमक्यांना बळी पडून देखील या निवडणुका काही सभ्य लोक टाळत आहेत. आणि त्याच्यामुळं भविष्यातल्या राजकारणामध्ये हे सभ्य लोक राजकारणामध्ये येणार नाहीत आणि या भानगडीमध्येच पडायचं नाही म्हणून मतदान करायला देखील सामान्य जनता जाणार नाही आणि त्याच्यामुळे देखील lokshahi धोक्यात येऊ शकते. आणि म्हणून असं म्हटलं जातं की binvirodh निवडीची जी प्रक्रिया आहे ही binvirodh निवडीची प्रक्रिया ही एकूणच काय आहे तर लोकशाहीसाठी एक सायलेंट किलिंगचा प्रकार आहे. ही सायलेंट किलिंग खूप घाणेरडी आहे आणि याच्यामुळे lokshahi पूर्णपणे संपुष्टात येऊ शकते. त्याच्यामुळं हा binvirodh निवडीचा प्रकार थांबवला पाहिजे आणि किमान एक उमेदवार त्याच्या विरोधामध्ये नोटा एवढा तरी पर्याय जनतेला शिल्लक दिला पाहिजे आणि दर 5 वर्षाला त्या व्यक्तींना, त्या जनतेला मतदानाचा अधिकार दिलाच पाहिजे, तरच ही सायलेंट किलिंगची प्रक्रिया थांबू शकते. आपल्याला नेमकं या सायलेंट किलिंगबद्दल काय वाटते सांगायला विसरू नका. binvirodh nivad प्रक्रिया ही खरोखरच सायलेंट किलिंग प्रक्रिया आहे का लोकशाहीची, हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.